उठू त्याला. घाबरल ती बेकार.
नमस्कार सर.
हे सांबर जातीचं छोटं पिल्लू तुमच्या फार्म याच्यामध्ये आहे.
हे याचे मागं कुत्रे लागले होते आणि ते जखमी अवस्थेत आहे आणि ते आमचे लेबर आहे इथं कुक्कुट पालन करते, त्यांनी त्याला धरलंय, नाही तर कुत्र्याने त्याला फाडून टाकलं असतं.
किती वाजता घडली घटना ही?
हे आता एक अर्धा पाऊण तास अगोदर झालंय.
अच्छा, कोणी पाहिलं अगोदर?
हो, या.
आता हे कुठं त्याला जखमी झालेले आहे?
आहे ना.
नाही नाही, घाबरलेलं आहे.
कुठं कुठं भेटलं आपल्याला?
काय नाव आहे तुमचं?
बाईट बोला. नाव सांगा.
कसं घटना घडली?
ते आता इथं हे मरच्या वासावर वाघ येतो ना काही, त्याच्यामुळे ते मरबीर खायसाठी कुत्रे वाघ बीघ येतात ना.
हा, कोंबडीचे मेलेल्या कोंबड्या. हा.
मेलेले टाकले ते आले, ते कुत्रे वासने येतात ना, मग ते मागं लागले, त्याची आई गेली वाटतं पळून. ते बारीक, त्याला नीट चालता येत नाही, त्याच्यामुळे मग ते धरून ठेवलं ना.
जखमी झालाय ते.
जखमी झालाय.
कुत्रं काय चावले का त्याला?
नाही, लागले होते मागं, पण ते पटकन पाहिल्यामुळं ते वाचलं.
तुम्ही कुत्र्यांना हुसकलं?
हा, उचकलं ना. आपले दुसरे कुत्रे आहेत ना, ते त्यांना वाटलं आपल्याला ते कुत्रं आहे ना खेळायसाठी, ते पण लागले होते मागं, ते कोंडवले आणि बाकीचे हे गाव कुत्रे होते ते पळून गेले मग.
बरं.
आता एवढ्यात होते इथं दोन चार.
सगळे कुत्रे भटकी कुत्रे जमा झाले होते.
हा.
ते त्याच्या आईला पाहिलं का तुम्ही?
हा, अशी इकडे गेली.
मोठे होते?
हा, मोठे.
एकच होते सोबत?
हा, एकच एक.
मग काय कॉन्टॅक्ट झाला का वन खात्याशी?
हो, केलंय ना, संपर्क साधलाय त्यांच्याशी. येतात ते आता, त्यांच्या ताब्यात देऊन टाकू.
बरं. हे येतात हरणं याच्या अगोदर इथं होती का?
नाही नाही, आता इतक्या वर्ष नाही कुठे नजर पडले, पण हे आता पहिल्यांदा झाले ते.
पहिल्यांदाच आले तुमच्या ह्या फार्मच्या?
हा.
नाही, कधीच आपल्या इकडे नाही. बिबटे लई आमच्या इकडं.
बिबटे मात्र लय.
रोज बिबटे इकडं. पण हे पहिल्यांदाच आता घडलंय. वन विभागशी संपर्क साधलेला आहे, ते येतात वन विभागचे अधिकारी. त्याच्या पायाला जखमा झालेला आहे.
कुठं चावलं कुत्रं?
नाही, चावलं त्याला कुठंतरी वाटतं.
लंगडते का ते?
हो काय.
उभं राहिले.
ठीक आहे, जखमा.
छोटे आहे फार, खूप छोटे आहे.
बेदरलेल्या अवस्थेत आहे ते, घाबरलंय जरा. व्यवस्थित त्याला उभं पण राहता येत नाही.
हे काही खाल्लं काय नाही काही?
काही खात नाही ते अजून, दूध पिते वाटते.
हा, दुधावरती.
दुधावरचे.
लवकरात लवकर त्याचा उपचार करणं गरजेचं आहे.
पाणी.
वन विभागवाले येतात तोपर्यंत त्याला काहीतरी खायला द्या.
हो हो.
म्हणजे ते जरा
त्याला दूध पाजू नका. दूध आणा त्याला, दूध ठेव.
गाईचं दूध आणा, म्हशीच नको.
आपलं पुडीतलं चालेल का?
हा, ते.